रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका असणाऱ्या बातम्यांसाठी आजच News twenty four सह्याद्रीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
Media partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
Igatpuri तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाची जोरदार हजेरी. मुंबईत तीनशे पन्नासव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त शिवाजी नाट्य मंदिरात इतिहासकालीन शिवकालीन शस्त्राचे प्रदर्शन. इतर राज्यांमध्येही चालली छत्तीसगडचे मुख्यमंत्री विष्णुदेव साय यांची जादू. सहा राज्यात काँग्रेसच्या पराभवामुळे सत्ता मिळवण्यात इंडियाला अपयश. मुंबईत महापालिकेच्या अतिक्रमण विरोधी पथकावर जमावाची दगडफेक, अधिकाऱ्यांसह पंधरा पोलीस जखमी. बिहारमध्ये पेपर फुटी, महाराष्ट्राच्या पालकांमध्ये तीव्र संताप, नीट युजीची विश्वासार्हता धोक्यात. मुंबईत विद्यापीठाच्या शिरपेचात मानाचा तुरा, देशातील सर्वोत्तम वीस शिक्षण संस्थांच्या यादीत समावेश. पाठिंब्याच्या मोबदल्यात जदयूचे भाजपवर दबावाचे राजकारण. विधिमंडळाचे पावसाळी अधिवेशन सत्तावीस जूनपासून, मंत्रिमंडळाने राज्यपालांना केली शिफारस. गडकरींची अशी देखील हॅट्रिक, सलग तिसऱ्यांदा चोपन्न टक्क्यांहून अधिक मत. नागपूरमध्ये बिल्डरला खंडणी मागणाऱ्या पत्रकारांसह तिघांना अटक, वाहनासह मोबाईल जप्त. राहुल गांधी गुंतवणूकदारांची दिशाभूल करत आहेत, त्या आरोपावर पियुष गोयल यांचा पलटवार. चिखलीत शेतीचा वाद विकोपाला, सख्या पुतण्याने काकाच्या अंगावर घातले ट्रॅक्टर. अमरावतीत पोस्टल मतदानातही काँग्रेस आघाडीवर, नोटाला सत्तावीस मते, बाराशे ठरली मते बाद. चामोर्शीवर वज्रघात, विजा कोसळून दोन ठार, दोघे जखमी. वंचितला तब्बल आठ मतदारसंघामध्ये विजयी, मताधिक्यापेक्षाही जास्त मते. काँग्रेसच्या खोट्या उपप्रचारामुळे महायुतीचा पराभव, डॉक्टर हिना गावित. नाशिक विभाग शिक्षक मतदारसंघातून रतन राजलदास चावला यांनी भरला उमेदवारी अर्ज. खोटे अफवा पसरवल्याशिवाय संजय राऊतांना दिवस पूर्ण होत नाही, राजीव वाघमारे. दुष्काळी भागाची पाहणी करण्याच्या मुख्यमंत्र्यांनी सूचना दिल्या आहेत, गिरीश महाजन. निवडणुकीमध्ये धमकीवर निकाल दिले जात नाही, संजय शिरसाट. उदय सामंत यांच्या विधानसभेत आम्ही मायनस आहोत, निलेश राणे. मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाला पोलिसांनी परवानगी नाकारली. युपीतही मोठी उलथापालथ, भाजप प्रदेशाध्यक्षांचा राजीनामा, दिल्लीत बैठक.